दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल कर्जत रेल्वे मार्गाचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. येथे करण्यात येत असलेल्या बेकायदेशीर ब्लास्टिंगमुळे अनेकांच्या घराचे नुकसान झाले असून नुकसानग्रस्त यांनी चौक पोलिसांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. पनवेल कर्जत रेल्वे मार्गाच्या दुसऱ्या वाहिनीचे काम सुरू असून हे काम करताना रेल्वे प्रशासन, रेल्वे ठेकेदार, स्थानिक स्वराज्य संस्था, स्थानिक महसूल प्रशासन यांचे कायम दुर्लक्ष झाल्याचे दिसत आहे. कोयना वडविहीर या भागात रेल्वे मार्गावरील काम करताना ठेकेदार यांनी ब्लास्टिंग केले. या ब्लास्टिंगमुळे कोयना प्रकल्पग्रस्त गावातील अनेकांच्या राहत्या घरांना तडे गेले. काचेची तावदाणे फुटली, घरातील भांडी पडली. एवढेच नाही तर गावाला वीज पुरवठा करणाऱ्या डीपीला तडाखा बसल्याने जनरेटर फुटल्याने गावचा वीज पुरवठा खंडित झाला. त्यामुळे ग्रामस्थांना भीतीने ग्रासले आहे. ही तक्रार रुपेश जाधव यांनी गावातील तरुण आणि ग्रामस्थ यांना घेऊन पोलीस दूरक्षेत्र चौक येथे नोंदविल्याने पोलिसांनी तात्काळ ठेकेदार व कंपनीच्या अधिकाऱ्यांना बोलावून घेतले व झालेल्या प्रकाराबद्दल विचारणा केली असता रात्री पाऊस पडल्याने माती व दगड घट्ट बसल्याने हा प्रकार घडला असून त्यामुळे रेंज पलीकडे दगड उडाल्याचे सांगण्यात आले. प्रत्यक्ष पाहणी करून नुकसान भरपाई देण्याचेही यावेळी कबूल केल्याचे समजते. येथील रेल्वे प्रशासन आणि ठेकेदार यांच्यावर स्थानिक पातळीवर कुणाचेच नियंत्रण दिसत नाही. रेल्वे प्रशासन व ठेकेदार कुणाला जुमानत नाही का, हा प्रश्न निर्माण झाला आहे. मागे याच ब्लास्टिंगमुळे दोन मायलेकांचा जीव घेतला असून स्थानिक ग्रामस्थ यांच्या घरांचे नुकसान झाले आहे. यांचा मुजोरीपणा कधी जाईल की रेल्वेचे काम होईपर्यंत स्थानिकांनी हे सहन करायचे, असा प्रश्न आता नागरिक विचारत आहेत. lokshakti live साठी अर्जुन कदम, चौक.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.